Diwali faral सिरीजमध्ये आज आपण करणार आहोत बेसन लाडू. बेसन लाडू करतेवेळी बऱ्याच वेळा काय होतं की ते चिकट होतात, टाळ्याला चिकटतात किंवा मग व्यवस्थित ते असे गोलाकार वळले जात नाही, असे बसके लाडू बनतात. आणि त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. अगदी भरपूर अशा टिप्ससह आज मी व्हिडिओ हा घेऊन आलेली आहे आणि अगदी परफेक्ट असे लाडू होण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण अर्धा किलो बेसन पिठाचे लाडू करणार आहोत. तिथं मी अर्धा किलो बेसन पीठ, चारशे ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे आणि दोनशे ग्रॅम इथं मी साजूक तूप घेतलेलं आहे. जर तुम्ही हे सगळं वाटीने मोजणार असाल तर एकाच वाटीचं प्रमाण फिक्स करून तुम्ही त्याच एका वाटीने सगळं मोजून घ्यायचं आहे. आणि किंवा तुम्ही अशा प्रकारचा जर कप वापरणार असाल तर कपचंसुद्धा प्रमाण इथं आपण चार कप जर बेसन पीठ घेतलं तर दोन कप इथं पिठी साखर घ्यायची आणि पाऊण वाटी तूप घ्यायचं आहे. लाडू करण्यासाठी सगळ्यात पहिलं गॅसवरती आपण जाड तळाची अशी कढई ठेवून घ्यायची. पातळ कढई वापरू नका, पटकन ते बेसन आपलं करपून जाईल. त्यानंतर आता यामध्ये तूप घालायचं आहे. तर सुरुवातीलाच मी सगळं दोनशे ग्रॅम तूप इथं न वापरता थोडं थोडंसं करून तूप यामध्ये घालणार आहे. तिथं मी साधारण सुरुवातीला चार चमचे असं तूप घालून घेतलं. आता या तुपावरती आपण बेसन घालून घ्यायचं. ही कढई बऱ्यापैकी मोठी आहे म्हणून मी ह्यामध्ये एकाच वेळी अर्धा किलो बेसन घालते आहे. तुमच्याकडे जर कढई छोटी असेल तर तुम्ही अर्धा अर्धा करून सुद्धा बेसन भाजून घेऊ शकता. बेसन भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची, मोठ्या गॅसवर बिलकुल बेसन भाजून घ्यायचं नाहीये. तुपाचं प्रमाण हे आपण जे बेसन वापरतो आहे त्याच्यावर सुद्धा ठरतं. जर खूप जास्त जुनं हरभऱ्याच्या डाळीचं बेसन असेल तर थोडंसं तूप कमी लागतं, पण जर नवीन डाळीचं पीठ असेल तर तूप हे थोडंसं जास्त लागू शकतं. तर इथं अशा प्रकारे मी सुरुवातीला दहा मिनटं हे भाजून घेतल्याच्या नंतर परत आता आपण ह्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं. तर ह्यामध्ये परत मी दोन ते तीन चमचे तूप अशा प्रकारे घालती आहे आणि परत आपण हे बेसन भाजून घ्यायचं. हे संपूर्ण बेसन आपण तीस ते पस्तीस मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीचे मी दहा मिनिटं हे बेसन भाजून घेतलं, त्यानंतर ह्यामध्ये परत थोडंसं तूप घातलं. तर तुम्हाला इथं थोड्याफार अशा गाठी दिसत आहेत बेसनच्या, पण जसजसं आपण हे पीठ भाजत जाऊ तसं त्या गाठी मोकळ्या होतात. बेसन पिठाच्या ह्या गाठी अगदी पटकन मोकळ्या होण्यासाठी किंवा पटकन ते हलकं होण्यासाठी इथं अशा प्रकारचं पावभाजी मॅशर वापरायचं आहे किंवा तुम्ही तांब्यासुद्धा किंवा ग्लाससुद्धा वापरू शकता. आणि अगदी व्यवस्थित हे बेसन अशा प्रकारे आपण मॅश करून घ्यायचं. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये व्यवस्थित ह्या गाठी मोकळ्या होतात बेसनच्या.
तर इथं असं हे बेसन अगदी हलकं झालेलं आहे, त्याच्यामधल्या गाठी सगळ्या मोडलेल्या आहेत. आता परत ह्यामध्ये तूप घालून घ्यायचं. तर हे संपूर्ण पीठ भाजण्यासाठी आपल्याला दोनशे एम एल हे तूप लागतंच लागतं. तुम्हाला त्यापेक्षा थोडंफार तूप जास्त लागू शकतं, पण खूप जास्तही तूप घालू नका, नाहीतर हे लाडू आपले बसके होतील, छान त्याला आकार धरणार नाहीत. सुरुवातीला जेव्हा आपण हे बेसन पीठ भाजतो त्यावेळेस तुपाचं प्रमाण हे थोडंसं कमी वाटतं किंवा खूप जास्त प्रमाणात कोरडं वाटतं बेसन, पण जसजसं आपण हे बेसन भाजत जाऊ तसं ते तूप सोडायला लागतं. बेसन भाजत असताना बेसनाचा मस्त असा खमंग असा वास दरवळतो आणि त्याच वेळी समजायचं की आपलं बेसन अगदी मस्त भाजलं गेलेलं आहे. त्यासाठी इथं गॅसची फ्लेम बिलकुलही वाढवायची नाही, एकदम बारीक गॅसवरच बेसन भाजून घ्यायचं आहे. तर इथं बेसन भाजून मला जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. त्यानंतर आता ह्यामध्ये मी थोडंसं पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून घेतली आणि ते हळदीचं पाणी बेसनामध्ये मिक्स केलं. अशा प्रकारे जेव्हा आपण पाणी किंवा दूध वापरतो त्यावेळेस ते बेसन मस्त रवाळ तयार होतं आणि छान त्याला दाणेदार टेक्स्चर असं येतं आणि हे लाडू बिलकुलही चिकट लागत नाही खायला. मी बेसन भाजत असताना त्यामध्ये दोन छोटे चमचे पाणी घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद घातली आणि अशा प्रकारे जेव्हा आपण हळद घालतो त्यावेळेस आपल्या लाडूचा रंग खूप मस्त येतो आणि छान ते पिवळसर लाडू असे बनतात. ही हळदीची ट्रिक नक्की फॉलो करा, बिलकुल स्किप करू नका, अगदी मस्त लाडू तयार होतील. इथं हे बेसन पीठ अजूनही कोरडंच दिसतं आहे, बिलकुल बेसन पीठने तूप सोडलेलं नाहीये, म्हणजे आणखीन आपल्याला हे बेसन पीठ भाजलं पाहिजे. तर त्यासाठी यामध्ये परत मी दोन चमचे जे उरलेलं तूप होतं संपूर्ण तूप घालून घेतलं. सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी वीस मिनिटं बेसन भाजून घेतलेलं आहे. आता परत आपण दहा मिनिटांसाठी हे बेसन पीठ छान तूप सोडेपर्यंत किंवा तूप रिलीज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपण बघू शकतो की व्यवस्थित छान हे बेसन भाजलेलं गेलं आहे, तूप सुटलेलं आहे बेसनला आणि इथं असं परफेक्ट असं हे बेसन आपलं भाजून घेतलेलं आहे. अजून पाच एक मिनिटं हे संपूर्ण जे बेसन आहे ते कढई सोडेपर्यंत आपण भाजून घ्यायचं. तर इथं असे बेसन तुम्ही बघू शकता बिलकुलही इथं कढईला चिकट नाही, अगदी व्यवस्थित अशा प्रकारे मोकळं झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे छान. तर इथं संपूर्ण बेसन पीठ भाजण्यासाठी मला पस्तीस मिनिटाचा वेळ लागला. आता आपण गॅस इथं बंद करून घ्यायचा आणि थोडंसं पीठ असं पसरून ठेवायचं आहे आणि खूप जास्त हे मिश्रण थंड न करून घेता हलकंसं कोमट झालं की आपण लगेच त्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. इथं मी पॅनमध्येच ठेवते आहे, तुम्ही हवं तर मोठ्या परातीमध्ये काढून सुद्धा थंड करून घेऊ शकता. मिश्रण थंड झाल्याच्या नंतर किंवा कोमटसर झाल्याच्या नंतर हे सगळं मिश्रण अशा प्रकारे आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचं.
तुम्ही इथं बघू शकता की बिलकुलही बेसन पीठ पॅनला चिकटलेलं नाही, व्यवस्थित ते निघून आलेलं आहे. आता ह्यामध्ये विलायची पावडर घालून घ्यायची. इथं मी साधारण अर्धा चमचा अशी विलायची पावडर वापरलेली आहे आणि जी पिठी साखर आहे ती पिठी साखर घालून घ्यायची. तर इथं मी चारशे ग्रॅम अशी पिठी साखर वापरली. तुम्ही हवं थोडीफार कमी किंवा जास्तीची पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आणि पिठी साखर व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची. खूप जास्त मिश्रण जर थंड झालं तर परत तुम्ही याला हलकंसं गरम करून घ्या, कारण हलक्याशा कोमट पिठामध्ये व्यवस्थित ही पिठी साखर एकजीव होते. खूप जास्तही मिश्रण गरम ठेवायचं नाहीये. सुरुवातीला आपण ज्यावेळेस ह्यामध्ये पिठी साखर घालतो तेव्हा हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटू शकतं, पण जसजसं आपण हे मिश्रण व्यवस्थित अशा प्रकारे एकजीव करून घेतो, मिसळून घेतो, तेव्हा छान अगदी मस्त लाडू बनतील याचे. आणि जर तुम्हाला हे मिश्रण संपूर्ण एकत्र करून घेतल्याच्या नंतर सुद्धा थोडंफार कोरडं वाटलं तर तुम्ही ह्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप आणखीन घालू शकता. पण हे मेजरमेंट तुम्ही वापरा, बिलकुल तुम्हाला वरून तूप घालावं लागणार नाही, अगदी परफेक्ट लाडू तयार होतील. तर इथं असं मी छान हे मिक्स करून घेतल्याच्या नंतर अशा प्रकारे थोडंसं दाबून पाहायचं, अगदी छान त्याचा लाडू दाबला जातो आहे. आणि आज आपण एक वाटीची ट्रिक वापरणार आहोत ज्यामुळे आपले सगळे लाडू एकसमान तयार होतील. तिथे मी छोटी अशी वाटी घेतली आणि त्या वाटीचं माप घेऊन आपण त्याच मापाचे असे लाडू बांधून घ्यायचे. या वाटीच्या ट्रिकमुळे आपले सगळे लाडू छान एकसमान तयार होतात, छोटे मोठे लाडू असे तयार होत नाही आणि दिसायला सुद्धा छान ते एकसमान लाडू छान वाटतात. आता या सगळ्या पिठाचे आपण अशा प्रकारे हे लाडू वळून घ्यायचे आहेत. अर्धा असा लाडू वळून झाल्याच्या नंतर त्यावरती पिस्ता किंवा बदामचे काप लावून घ्यायचे आणि परत एकदा व्यवस्थित हा लाडू वळून घ्यायचा आहे. तर इथं अगदी मस्त छान गोल गरगरीत असा लाडू आपला तयार झालेला आहे. बिलकुल हे लाडू बसलेला नाहीये किंवा तुपाचं प्रमाणसुद्धा जास्त झालेलं नाही, अगदी परफेक्ट असं तुपाचं प्रमाण हे झालेलं आहे. अगदी याचप्रमाणे आपण बाकी सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला आजची ही बेसन लाडूची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका व्हिडिओला. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.